नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उद्या असणाऱ्या 10वीच्या मराठी बोर्ड परीक्षेमधील व्याकरण विभाग आणि त्यामध्ये येणारा प्रश्न शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर अतिशय महत्त्वाचं असे सर्व पुस्तकातून बाजूला काढलेले जवळपास 70हून अधिक प्रश्न पुढील प्रमाणे मी विश्लेषण करत आहे. तर पहा बाळांनो, बोर्डाच्या परीक्षेला अवघ्या 1 ते 2 गुणांसाठी येणारा प्रश्न शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. याचा अर्थ अनेक शब्दांऐवजी एकच सामासिक शब्द वापरून अतिशय काटकसर पद्धतीने वापरलेला आणि अर्थपूर्ण शब्द, त्याला आपण अनेक शब्दांऐवजी म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द असं म्हणतो. अतिशय सोपा जरी असला तर ऐन वेळेला न आठवणारा असा हा प्रश्न, त्यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर तो पुढील प्रमाणे नीट ऐकून घ्यावा. पहा, पाने निघून गेलेला निष्पर्ण, गंध निघून गेलेला निर्गंध, हवा नसलेला निर्वात, गर्व नसलेला निगर्वी, साथ नसलेला स्वार्थ नसलेला निस्वार्थी, प्रत्येक महिन्याला प्रतिमास, ईश्वराने निर्मित केलेला ईश्वर निर्मित, 7 स्वर्गांचा समूह सप्तस्वर्ग, ऊन आणि पाऊस ऊन पाऊस, दुसऱ्यांवर अवलंबून असलेला परावलंबी, वर्षातून एकदाच प्रसिद्ध होणारे वार्षिक, ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक, ईश्वर नाही असे मानणारा अर्थातच नास्तिक, ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर, भाषण देणारा वक्ता, भाषण ऐकणारा श्रोता, कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य, कविता करणारा कवी आणि कविता करणारी कवयित्री, गाणे गाणारा गायक, वाद्य वाजवणारा वादक, कमी वेळ टिकवणारे क्षणभंगूर, केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, केलेले उपकार न जाणणारा किंवा केलेले उपकार विसरणारा कृतघ्न, जमिनीवर राहणारे प्राणी भूचर, पाण्यात राहणारे प्राणी जलचर. हा प्रश्न तर बऱ्याच वेळेला पडलेला आहे. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू. पहा बाळांनो, हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याच वेळेला विचारला गेलेला आहे. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू, ज्याचं तळ लागत नाही तो अथांग, ठराविक काळाच्या अंतराने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. आठवड्यातून प्रसिद्ध होणारे साप्ताहिक. पंधरवड्यातून प्रसिद्ध होणारे पाक्षिक. महिन्यातून एकदाच प्रसिद्ध होणारे मासिक. वर्षातून एकदाच प्रसिद्ध होणारे वार्षिक. दुसऱ्यांवर उपकार करणारा परोपकारी. पायात जोडे नसलेला अनवाणी. तीन रस्ते एकत्र येऊन मिळतात ते ठिकाण म्हणजे तिठा. हाही प्रश्न बऱ्याच वेळेला पडलेला आहे. पाहण्यासाठी आलेले प्रेक्षक. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. मूर्ती बनवणारा मूर्तिकार किंवा शिल्पकार. रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका. हाही प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला पडलेला आहे. लिहिता वाचता येणारा साक्षर, लिहिता वाचता न येणारा निरक्षर. शत्रूला सामील करणारा झालेला फितूर. स्वतः श्रम न करता आयते बसून खाणारा ऐतखाऊ. नृत्य करणारा नर्तक. केवळ स्वतःचाच फायदा पाहणारा स्वार्थी. स्वतःविषयी वाटणारा अभिमान स्वाभिमान. सतत काम करणारा दीर्घोद्योगी. ज्याला मुले बाळे नाहीत असा निपुत्रिक. केलेले उपकार जो जाणत नाही असा कृतघ्न. देशासाठी प्राणार्पण करणारा मनुष्य हुतात्मा. हाही प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याच वेळेला पडलेला आहे. एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झालेला आहे असे भाऊ तर सहोदर. ज्याचे वर्णन करता येत नाही असे अवर्णनीय. जुन्या रूढी चालीरीती यांना अनुसरून वागणारा सनातनी. एकाच काळात हयात असलेले समकालीन. ज्याला लिहिता आणि वाचता मुळीच येत नाही असा निरक्षर. ज्याने पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे असा बहुश्रुत. शेजाऱ्यांशी चांगल्या तऱ्हेने वागण्याची पद्धत शेजार धर्म. जो निराधार आहे त्यांच्यासाठी केलेला आश्रम अनाथालय. तर अशा पद्धतीनं बाळांनो, जवळपास 70हून अधिक मी तुम्हाला शब्दसमूहाबद्दल एक शब्द अशा पद्धतीनं सांगितलेले आहेत. तर परीक्षेला जाता जाता किमान एकदा तरी ऐका आणि परीक्षेमध्ये जा, म्हणजे यश आणि विजय तुमचाच आहे. धन्यवाद.